नमस्कार मित्रांनो, आज दोन मैदान पार पडत आहे. त्या मैदानामध्ये बऱ्याच जणांना आतुरता लागली होती. अखंड महाराष्ट्राचा लाडका देव बकासुर, तसंच विठ्ठल नानांचा तेजा, वेगाचा शेवट सर्जा, तसंच आपल्याला चिक्या, गोडचा सर्जा, मथुर असे बरेचसे टॉप टॉपचे नंदी आज बऱ्याचशा जणांना अशी आतुरता होते, कोणत्या मैदानात पळणार. बऱ्याचशे जण कमेंटद्वारे विचारू लागले की दादा आज मथुर, बकासुर कोणकोणते नंदी पळणार आहे. कारण की मित्रांनो, आपण सलग आतापर्यंत तीन ते चार व्हिडिओ टाकवले अकाउंटवर, पण त्या तिन्ही व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की आज दशम हिंद केसरी बकासुर आपला देव आज पळणार नाही. राहिला प्रश्न विठ्ठल नानांचा तेजा, गोडचा सर्जा, चिक्या, सर्जा यांच्याबद्दल अपडेटचा. कारण की मित्रांनो, आपल्याला येत्या चार तारखेला महाराष्ट्र केसरी म्हणून मैदान पार पडणार आहे मानाचं. त्या मैदानामध्ये आपल्याला आपला सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासुर त्या मैदानात पळताना दिसणार आहे. कारण की आपल्याला डायरेक्ट त्या मैदानातच हिंद केसरी पळताना दिसणार आहे. राहिला प्रश्न गोडचा सर्जा, आपल्याला आज गोडचा सर्जा सुद्धा कोणत्याही मैदानामध्ये पळताना दिसणार नाही. कारण की आपल्याला तो काल एक मुंबईमध्ये एक प्रदूषणामध्ये गेलता, त्याच्यामुळे आपल्याला आज एकाही मैदानामध्ये तो सुद्धा पळताना दिसणार नाही. राहिला प्रश्न वेगाचा शेवट सर्जा. मित्रांनो, वेगाचा शेवट सर्जा हा आजारी असल्यामुळे थोडासा, त्याच्यामुळे आपल्याला तो पंधरा ते वीस दिवस कोणत्याही मैदानामध्ये पळताना दिसणार नाही. कारण की आपल्याला जोपर्यंत तो पुरा क्लिअर होत नाही तोपर्यंत आपल्याला तो एकाही मैदानामध्ये पळताना दिसणार नाही. राहिला प्रश्न मथुर. मथुर तर काल मुंबईमध्ये बिनजोडला पळाला होता आणि त्याची काल बिनजोडला मुंबईमध्ये बिनजोड शर्यतीला हार झाली. कारण की मित्रांनो, खेळ हे हार जीत चालूच असते. त्याच्यानंतर राहिला प्रश्न आपल्या सर्वांचे लाडके हिंद केसरी विठ्ठल डायर बुतकर यांचा तेजा. बऱ्याच जणांच्या कमेंट येत होत्या की विठ्ठल नानांचा तेजा कोणत्या मैदानात पळताना दिसणार, कोरेगाव मैदानामध्ये पळणार आहे का, आम्हाला त्यांचा गट क्रमांक सांगा, का कोणत्या मैदानात पळणार आहे, का आज पळणार आहे का नाही, ते एक अपडेट घेऊन या. कारण की मित्रांनो, आपल्याला मागच्या मैदानामध्ये विठ्ठल नानांचा तेजाने गुलाल घेतला होता, त्यांची नवीन खरेदी आणि तो दोघंही पळून त्यांनी गुलाल घेतला होता. आता आपल्याला ते आज कोणत्या मैदानात पळताना दिसणार, कारण की मित्रांनो, रात्री लाईव्ह लॉटमध्ये आपल्याला आपल्या सर्वांचे लाडके विठ्ठल डायर बुतकर यांच्या नावाने एकही चिठ्ठी निघालेली नाही. आणि आज आपल्याला आपल्या सर्वांचे लाडके विठ्ठल डायर बुतकर यांचा तेजा आणि त्यांच्या दावणीतला एकही नंदी कोणत्याही मैदानामध्ये पळताना दिसणार नाही. आपल्याला तो तेजा बी चार तारखेलाच पळताना दिसणार आहे. कारण की आपल्याला सर्व टॉप टॉपचे नंदी येत्या चार तारखेला त्या मैदानात पळताना दिसणार आहे. आणि बैलगाडा शर्यत क्षेत्रामधल्या सर्व अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की तुमच्यापर्यंत आपले नेहमी अपडेट पोहोचतील. धन्यवाद.